बोला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. सुख पाहिजे तर त्या भगवंताला तुम्ही आपलंसं करून घेतलं पाहिजे. सांगणारे तुकोबाराय जरी असले आणि साधू संत असले तर समाजात जो घटक आहे तो घटक नेमकं त्या पद्धतीनं चालत नाही. त्याला चालण्याची जी वर्ग आहे त्याचा विचार वर्गवारी जर केली तर चार प्रकारात वर्ग जीवन जगतो. साधू संत सुद्धा तुमच्या आमच्यासारखे देहाला जन्माला आले, पण आल्यानंतर त्यांनी देहाचं सोनं करण्याचं काम, देहाला देव बनवण्याचं सामर्थ्य त्यांच्यात कशामुळं? त्यांनी प्रपंच केला, पण हे करत असताना परमार्थिक जीवनाला उच्च टोकाची भूमिका प्रदान करून दिली. पहिला वर्ग प्रपंच करतो, हा करत असताना तुमचा आमचा वर्ग प्रपंचाच्या दृष्टीने इतका चिटकून राहतो प्रपंचाला की त्याच्या दृष्टीनं त्याच्या दृष्टीनं परमार्थाला तीळ मात्र किंमत नाही. त्याचं म्हणणं आहे असं की माझा प्रपंचासाठी जन्म झाला आणि मी प्रपंचच करणार, इतका सायास करतो. ज्ञानोबाराय म्हणतात, सायास करसी प्रपंच दिननिसी हरिसीन भजसी कवण्या गुणे. त्याला सहज जरी तात्पुरता आपण विचारलं ना की बाबा थोडासा वेळ काढा, दोन तास तुम्हाला कीर्तनाला यायचंय. कशासाठी? परमार्थिक जीवन जगण्यासाठी दोन तास तुम्हाला कीर्तनाला यायचंय. पण तो म्हणतो आम्हाला प्रपंचातून अजिबात सुटका भेटत नाही. मग प्रपंचातून जर सुटका त्यांना भेटत नसेल तर प्रपंचांनी त्यांना धरून ठेवलंय का? धरून प्रपंचाने ठेवलंय का? प्रपंचानं धरलं नाही, पण त्याचं म्हणणं असं आहे की आम्हाला प्रपंचानं एवढं चिटकवून धरलंय, एवढं घट्ट पकडलंय की आम्ही प्रपंचापासून वेगळे होऊ शकत नाही. कसं? त्याचा तो गै गोड गैरसमज आहे की प्रपंच आम्हाला चिटकून धरतो. जुन्या काळी काय करायचे, ते माकडं पकडणार असायचं आणि ते माकड पकडणारं काय करायचं संभाजी महाराज, जाळ्याचा वापर करायचे नाही माकड पकडणारे, बरं का. काही जणांना माहीत असेल, काही जणांना नसेल, त्यांनी लक्षात घ्या. माकडं पकडण्यासाठी जाळ्याची आवश्यकता नसते. त्या माकड पकडणाऱ्यानं काय करायचं, ज्या झाडाच्या भोवती जास्त माकडाची संख्या, आमरई असेल, इतर वन असेल, त्याच्या ठिकाणी जायचं. गेल्यानंतर हातात काय घेऊन जायचं, फुटाणे घेऊन जायचे हातात, बरं का. आणि ते फुटाणे त्या माकडाकडे बघायचं आणि ह्या हातातून ह्या हातात सोडायचे, पुन्हा ह्या हातातून ह्या हातात सोडायचे. हां, आणि त्यानं काय करायचं, ज्या झाडावर माकडं राहतात त्याच्या शेजारच्या झाडाच्या बुडाला एक गोल असं छिद्र बनवायचं, त्याला ढोली म्हणतात. हम्म गोल कितकं गो किती मोठं बनवायचं, आपला हात आहे ना, हात असा सरळ त्याच्यात गेला पाहिजे, एवढा त्याचा आकार बनवायचा. आणि ते फुटाने काय करायचे, तिकडे माकडाकडे बघायचं आणि ते त्या ढोलीत टाकायचे. पुन्हा माकडाकडे बघायचं, माकडाला दाखवून द्यायचं की मी काय करतोय, हे फुटाने त्या ढोलीत टाकतोय. माकडाला असं वाटायचं केव्हाचा हा माणूस तिथून वेगळा होतोय आणि हे फुटाने मला भेटले पाहिजे. की त्या माणसाने काय करायचं, पकडणाऱ्याने त्या माकडांनी पाहिलं हे त्याच्या लक्षात आलं की त्यानं तिथून थोडंसं बाजूला जायचं. बाजूला गेले की पटकन त्याच्यापैकी एका माकडाने उडी मारायची, त्या ढोलीत हात घालायचा फुटाने मुठभर भरायची मूठ आणि ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा. विचार केला तर त्या ढोलीचं छिद्र किती आहे, सरळ हात मध्ये जाण्यापुरता. मध्ये हात गेलेला फुटाण्यानं मूठ बांधली की तो हात पुन्हा माकडाचा बाहेर निघायचा नाही. मग त्या माकडानं अनेक प्रयत्न करायचे ते हात काढण्यासाठी, पण प्रयत्न करता करता काय व्हायचं, इथं त्याला त्या झाडाचा बुंदा लागायचा. लागले की त्याच्या असं डोक्यात यायचं की माझ्यापेक्षा मधला कोणीतरी बलशाली आहे आणि त्यांनी माझा हात पकडलाय. कुणाला वाटायचं हात कुणी पकडलेला असायचा का? म्हणजे कुणाला वाटायचं हात पकडलाय? विढाला विढाला विढाला. तसं जीवन जगत असताना प्रपंचानं आपल्याला धरलेलं नाही, प्रपंचानं आपल्याला अजिबात धरलेलं नाही. पण तुमचा आमचा गैरसमज आहे की प्रपंचानं आम्हाला चिटकवून धरलंय, बरोबर आहे. तसं माकडाचा गैरसमज आहे की आत कुणीतरी माझा हात पकडलाय. त्या माकड पकडणाऱ्याने जवळ यायचं आणि त्या माकडाच्या हातावर असा जोराचा फटका मारला की त्याच्या हातातली मूठ सोडायची आणि तो हात बाहेर निघायचा. पण माकडाने का सोडायचं नाही होतं फुटाने, मूठ का सोडायची नाही? त्याची अशी अपेक्षा फुटाने बी भेटावे आणि मी सापडलोही गेलो नाही पाहिजे. दोन्ही गोष्टी आहेत, आशा सुटेना आणि देव भेटेना. हा, आशाही सुटत नाही फुटाण्याची आणि देवही भेटत नाही. तसं माणसाला प्रपंचाची आशाही सुटत नाही आणि देवही भेटत नाही. विठाला विठाला विठाला. मग असा जो वर्ग प्रपंच करणार आहे त्याच्या दृष्टीने प्रपंचाला एवढी किंमत आहे की माझा जन्मच प्रपंचासाठी झालाय. दुसरा वर्ग असा आहे की तो परमार्थिक जीवन जगतो आणि ते परमार्थिक जीवन जगताना त्याची दृष्टीच अशी आहे, अहम सोहम ब्रह्म आकळले, मी ब्रह्मतत्वाला विलीन झालोय आणि मीच एक ब्रह्म आहे, त्याच्यामुळं मला न झाला प्रपंच. अहम सोहम ब्रह्म आकळले, प्रपंच झाला नाही, प्रपंच माझ्यासाठी नाही. मी जन्माला आलोय ती कशासाठी आलोय? केवळ केवळ परमार्थिक जीवनासाठी जन्माला आलोय. आणि त्याच्या जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याशी नाही. ज्या दृष्टीला तो पाहतो, कोणता वर्ग? परमार्थ करणारा वर्ग, त्याला त्या दृष्टीला देवच दिसतो. ऐसा ज्याचा अनुभव, ऐसा ज्याचा अनुभव, वा, ऐसा ज्याचा अनुभव, ऐसा ज्याचा अनुभव, वा, विश्वदेव सत्यत्वे, विश्वदेव सत्यत्वे, जीवतया जवळी असे, पापनाशे दर्शने. पापनाशे दर्शने. तो परमार्थिक जीवन जगणारा वर्ग आहे ना, त्याचं म्हणणं असं आहे की विश्वामध्ये सत्य जर काय असेल तर तो भगवान परमात्मा आहे आणि तो त्या दृष्टीने प्रयत्न करतो. तो परमार्थिक जीवन जगणारा वर्ग. पहिला वर्ग लिंक लावून घ्या, प्रपंच करणारा केवळ प्रपंचाच्या दृष्टीने प्रयत्न करतो. दुसरा परमार्थिक जीवन जगतो, प्रपंचाला त्याच्याकडे तीळ मात्र किंमत नाही. तिसरा वर्ग असा आहे की प्रपंच करतो, परमार्थ करतो, पण ह्या दोन्ही गोष्टी करत असताना तो प्रपंचाच्या बाजूने झुकला जातो, परमार्थिक जीवन त्याच्या जीवनात तीळ मात्र तो त्याला किंमत देत नाही. कशाला? परमार्थिक जीवनाला. समजा आता तुम्ही वारकरी मंडळी प्रत्येकजण दिंडीला जाता. संभाजी महाराज नेमकं दिंडीचं निघण्याची कालावधी आणि आपल्या पेरणीची कालावधी सारखीच असते. हं? जून महिन्यातले समजा सात आठ नऊ दहा तारीख जी काही असेल, नेमकं माऊ माऊलीच्या पालखीचं प्रस्थान त्या कालावधीत येतं आणि तुकोबारायच्या पालखीचं प्रस्थान सुद्धा त्या कालावधीतच येतं. समजा एक वर्ष झालं असं की नऊ तारखेला मा माऊलीच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे, तुम्हाला इथून आठ तारखेला संध्याकाळी निघायचं आहे, बरोबर आहे. आता पेरणीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे तुम्ही काय केलं, घरामध्ये खत आणून ठेवला, बियाणं पण आणून ठेवलं, सगळ्या गोष्टी घरी आणून ठेवल्या. आणि तुमचं म्हणणं असं आलं की जर पाऊस अगोदर पडला तर आपण पेरणी करू आणि पुन्हा आपण दिंडीला जाऊ, आणि दिंडी जर पाऊस पडला तर तिथून परत येऊ. हे निश्चित झालंय. एक तारखेला पाऊस पडला नाही, दोनला नाही, तीनला नाही, चारला नाही, पाचला नाही, सहाला सुद्धा नाही, सातला सुद्धा नाही. आता निश्चित तुम्ही ठरवलं की आपल्याला आठ तारखेला कुठं जायचंय, वारीला जायचंय. बॅग भरली, रिझर्वेशन केलं, हाफ तिकीट असल्यामुळं, बरोबर, रिझर्वेशन केलं. लातूरला तुम्हाला नऊ वाजता गाडी आहे. अगोदरच्या दिवशी तुम्ही ठरवलं, पिशवी वगैरे बॅग भरली. सहज आता एक महिना शेताकडे आपल्याला यायची आवश्यकता नाही, येणार काही नाही, त्याच्यापेक्षा आपण थोडीशी चक्कर मारून शेताला येऊ म्हणून शेताकडे गेलात. गेल्यानंतर दोन वाजता तुम्ही तिथं थोडंसं फेरफटका मारता मारता थोडंसं आभाळ आलं, तीन वाजता पाऊस सुरू झाला. तुम्ही शेतातल्या गोठ्यात बसलात, तीन ते सात वाजेपर्यंत पाऊस सुरू राहिला, बरोबर आहे. मला सांगा, मग चार तासाच्या पावसामध्ये पडत असताना तुमच्या मनामध्ये कोणते विचार सुरू असतील? दिंडी जाई दिंडीला जाण्याचे का पेरणीचे? तो तुमचा आमचा वर्ग असा आहे की प्रपंच आणि परमार्थ करतो, पण ह्या दोन्ही गोष्टी करत असताना प्रपंचाला महत्व देतो, परमार्थाला महत्व देत नाही. विठाला विठाला.